दादा जय मल्हार. दादा जय मल्हार. दादा, आपल्या मतदारसंघामध्ये एक येळेगाव तुकाराम आहे ना,
हा.
त्या ठिकाणी एक रोडचं काम झालेलं आहे म्हणे.
हा.
आणि त्या कुठल्या तरी एका व्यक्तीच्या त्या रोडचं पाणी घरामध्ये चालते, जरासं ते सरपंच वगैरे काय त्याला मदत करेनत म्हणे.
बर.
ते इंजिनियरला मी फोन लावला तर त्याला वाटलं वैजनाथ पावडे मला काहीतरी झापल, ते माझा काही फोन घेईन, म्हणून मी तुम्हाला नंबर जरा असं ते एस एम एस केला.
टेक्स्ट टेक्स्ट मेसेज करा.
टॅक्स एस एम एस करू का?
हो.
बर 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 बर, चालतं. Hello
hello.
Hello.
Hello hello, जय मल्हार.
हां सर, हॅलो सर.
हा बोला की बोला.
हॅलो
सर, तुम्हाला ते आजच्या कंडिशनचा मी व्हिडिओ पाठवला, बोला बरं ते आमचे सर आहेत.
गोरे गोरे साहेब, गोरे साहेब जय मल्हार.
हा, जय मल्हार, जय मल्हार, बोला ना.
धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे बोलतोय.
हा बोला ना पावडे साहेब.
हे बघा गोरे साहेब, आम्ही सर्वसामान्य जनतेचे काम करणारे व्यक्ती आहोत आणि आम्ही तुम्हाला कालपासून फोन लावतो, तुम्ही फोन घेत नाहीत, नंबर ब्लॅक लिस्टमध्ये टाकून देता, योग्य आहे काय?
हो. तुमचा कोणता नंबर तिथं सस्पेक्टेड आहे, एक सस्पेक्टेड स्पाम आहे बा एक.
अहो मा मी मी तुम्हाला झिरो सहा म्हणून फोन केले, तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज केले आणि माझा नंबर तुम्ही ब्लॅक लिस्टमध्ये टाकला, योग्य नाही ना?
हा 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 हा
आणि त्या माणसाच्या घरामध्ये आज वास्तव्य आहे की त्या माणसाच्या घरात रोडचं पाणी जाते, त्या माणसाला दरवाजा त्या माणसाला त्या माणसाला दरवाजा सुद्धा उघडता येत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. माझा त्यांच्याशी संपर्क आहे ना पावडे साहेब.
त्यांना तुम्हाला व्हिडिओ पाठवला, तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या. ते बघा तुमचं काय असेल ते व्यवस्थित तुम्ही जाऊन तातडीनं तुमचे कोण लोक असतील ते पाणी त्यांचं तिथून काढून द्या.
हो
ते तुम्हाला नंतर कधी काम करायचं ते करा, पण आज तातडीनं दोन मजूरदार तिथं पाठवा.
हो हो हो.
तुमच्या गावातला कोणते सरपंच आहे, तुमचा समिती.
नाही नाही, मी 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 ऐका ना, थोडं ऐका. काल अजून अजून गावा त्यांना माहीत असेल नसेल टेकाळे साहेबांना, त्यांच्या गावातली दुसऱ्या ठिकाणच्या ज्या अडचणी होत्या त्या सॉल्व्ह केल्या.
हम्म
ह्यांची एक अडचण राहिली आहे. मी आज स्वतः जाणार तिथं, स्वतः जाणार आहे.
हम्म
त्या परिस्थितीत काय करता ते पाहून सोल्युशन बघणार. ठीक आहे.
नाही नाही, मी आता आमदार साहेबाला तुमचा नंबर पाठवलाय.
बरं बरं.
हा, त्यांचा सुद्धा तुम्हाला फोन येईल. तर मला वाटते आपण तिथं काळजीपूर्वक जाऊन त्यांच्या अगोदर फक्त दरवाज्यात जे पाणी साचलेलं आहे त्यांना आता दरवाजे उघडता येत नाही ना.
हां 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 हां.
मला सांगा, जर त्यांच्या घरामध्येच जायचं बंद झालं तर बाहेरचा पाऊस आहे, हा रस्त्यावर उभं राहता येत नाही आणि बाहेर पाऊस आहे, घरामध्ये दरवाजे उघडता येत नाही, घरामध्ये पाणी शिरायला लागलं.
हो नाही ठीक आहे. हो, काल पंधरा ऑगस्ट काय झालं, काल पंधरा ऑगस्ट होतं, मशीनचे ऑपरेटर सुद्धा नव्हते कोणी, म्हणजे प्रायव्हेटच्या मशीनचे ऑपरेटर सुद्धा मला शोधायला तीन तास लागले.
हा.
आणि काल मंत्री, पालकमंत्री, आमदार महोदय सगळे ते राहतात ना झेंड्याला, त्याच्यामुळं काल दिवस पूर्ण तिथं कळमनुरीतच टाकावा लागला, जास्त वेळ देता आला नाही.
हा. हम्म.
तरी काल येळेगाव मधल्या बाकीच्या अडचणी सॉल्व्ह झाल्यात आमच्या.
हम्म.
आता ह्यांचीच फक्त एक अडचण राहिली टेकाळ्यांची, तर त्यांना सुद्धा काल संपर्कात होतो, आजही संपर्कात होतो.
हम्म. हम्म.
आता तिथे जाईल थोड्या वेळाला, मी गेल्यानंतर त्यांना फोन करेल मी तिथे.
तो कोणीतरी पाठवा, आपला मजूरदार कोणीतरी पाठवा. आमची एकच इच्छा आहे किंवा त्यांच्या गोरगरिबाच्या घरामध्ये जर पाणी शिरत असेल तर आपल्यासारख्या कर्मचाऱ्यांनी मदत केली पाहिजे.
नाही, ऐका ऐका पावडे साहेब, मी ह्या ह्या गोष्टीचा विचार तीन महिने अगोदर केला होता.
हम्म
त्यांचं गाव एवढं अवखळ आहे, ते नाली सुद्धा खोदू देत नाही, त्यांना माहीत ते टेकाळे साहेबाला सुद्धा माहित आहे.
हम्म हम्म
त्याच्या विपरीत मी दहा प्रयत्न वेगवेगळ्या प्रकारचे करायचा प्रयत्न केला.
हम्म
त्यांच्या गावामध्ये दोनशे सत्तर मीटर कॉन्क्रीट रोड आहे साहेब, तीन वर्ष झालं सुरू आहे.
कामच करणं कठीण आहे त्या गावामध्ये. तरीही ठीक आहे, असो तो भाग नाही, तो तर वेगळा राहिला. आजची स्थिती वेगळी आहे. मी पाहतो तिथं काय करता येते मला. हं?
हं, पा पा कारण पाऊस चालू आहे, ढगफुटी ढगफुटीचं वातावरण आहे आणि जेणेकरून त्या व्यक्तीच्या घरामधलं जर पाणी जर गेलं तर त्याच्या घरामध्ये जे काही उपजीविका भागवण्यासाठी जे साहित्य असते.
नक्की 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 नक्की. नाही नाही, मी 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 जाणार तिथं.
तुमच्याकडे फाय हंड्रेड आहे का कॅश आहे? मी तुम्हाला फोनपे करते.
तुम्हाला टेकाळे साहेब, तुम्हाला फोन करतो थोड्या वेळाला मी. हं?
चालेल चालेल, ठीक आहे.
चालेल.
Thousand five.